नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत सुस्ते येथील विनोद थोरात यांच्या सुपर सोनाका या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये.
नमस्कार.
खरं तर त्यांनी A-1 Pointer हा वेलनेस बायोसायन्स कंपनीचा प्रॉडक्ट त्यांनी वापरलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पॉईंट आपल्याला त्यांच्या या प्लॉटमध्ये बघायला मिळतो. आपला परिचय सांगा सर.
माझं नाव विनोद भीमराव थोरात, सुस्ते. आता
हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
हा माझा 3 एकराचा प्लॉट आहे.
सुपर सोनाकाचा.
सुपर सोना.
तुमचा म्हणजे हा द्राक्ष शेतीतला अनुभव तुमचा कसा आहे आणि तुम्हाला कोणी मार्गदर्शक आहेत का?
मार्गदर्शक आहेत ते बोडके भाऊ.
बोडके भाऊ, ओम ॲग्रो.
ओम ॲग्रो पंढरपूर.
A-1 Pointer तुम्ही कोणाच्या सल्ल्याने मारलेला आहे आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे मिळाले?
बोडके भाऊने सांगितलं होतं, मार्गदर्शक आमचं तेच आहे इथं आणि तिने सांगाल तसंच आम्ही ते वापरतो ना.
हां हां.
आणि पहिला पॉईंट होता तिने काय एकदम बारकाच होता पहिला गेल्या वर्षी, तर उगा असं बारीक बारीक होतं, पण ती A-1 Pointer मारल्यामुळं त्याचा रिझल्ट पूर्ण वाटला आता.
एक समान सगळा पॉईंट सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये असा वाटतो का तुम्हाला?
हो, सगळ्याच प्लॉटमध्ये आहे आता सगळीकडे.
इतर शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरलं पाहिजे ना हे.
A-1 Pointer हा अतिशय म्हणजे साधा करकममध्ये असेल किंवा उस्मानाबाद असेल, कासेगाव असेल, तासगाव, बऱ्याच ठिकाणी A-1 पॉइंटरचे रिझल्ट आम्ही फील्डवरती जाऊन बघत असतो. ते उत्कृष्ट पद्धतीनं पॉईंट तिथे मिळाले.
हां हां.
तुमच्याही बागेत आम्हाला हा पॉईंट उत्कृष्ट पद्धतीने अगदी आलेला दिसतोय.
हम्म,
तर A-1 Pointer तुम्ही कोणत्या डीपला वापरलेला आहे
हम्म. दुसऱ्या टॅक्टिकला वापरलं होतं.
आणि तुम्हाला ते वापरल्यानंतर पॉईंट अगदी तुम्हाला चांगल्यापैकी बघायला मिळतोय बागेत?
पॉईंट चांगला, हिरवटपणा जास्त येतो, या एक लेवल दिसतंय सगळं.
तर शेतकरी बंधूंनो, आपण थोरातदादांच्या या प्लॉटमध्ये A-1 पॉइंटरचे रिझल्ट बघितले आणि सर्व शेतकरी बंधूंना वेलनेस बायो सायन्सतर्फे एक आव्हान आहे की तुम्ही A-1 Pointer हा कमीत कमी एका डिपला तुम्ही नक्की वापरून बघा. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट असणारा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन देणारा असा हा एक प्रोडक्ट आपण डिझाईन केला आहे. तर इतर शेतकऱ्यांनाही आम्ही wellness bioscience A-1 Pointer हे नक्की एकदा वापरून बघा असं आम्ही सांगू इच्छितो.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.